मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते आणि त्यामधले मुक्ता आणि सागर. तर मुक्ता आणि सागर सागरच्या हाताला लागल्यामुळे सागरला जेवण जेवता येत नसल्यामुळे मुक्ता ही सागरला भरवत असताना दिसून येणार आहे. तर सागर हा मुक्ताला बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण मुक्ता ही सागरला बोलत नसते. तर सागर म्हणत असतो, आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया, आपण पुन्हा नव्या. तर ते ऐकल्याच्या नंतर मुक्ताही सागरला म्हणत असते, उपकार करा माझ्यावर आणि मला माझं आयुष्य जगू द्या. तेवढ्यातच तिथे सई येते आणि सईने स्वतःच्या हाताने सागरसाठी कार्ड बनवलेलं असतं आणि सई म्हणत असते, पप्पा मी तुमच्यासाठी कार्ड बनवलं, तुम्ही लवकर बरे व्हात म्हणून. तर सागर हा सईला जवळ घेतो. तर आणि सागर हा मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि तेवढ्यातच इंद्राही सईला आवाज देते. तर सई तिथून निघून जाते. तर मुक्ताला सागरचा खूप राग आलेला असतो. तर मुक्ता ते सागरचा हात बाजूला काढत म्हणत असते, सईच्या आधाराने माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका. सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट बघण्यासाठी लगेच आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.